मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्मरणार्थ पुकारण्यात आलेल्या नांदेड बंदमध्ये अनेक गावांनीही सहभाग घेत बंद पाळला होता. नायगाव तालुक्यातील आदर्श गाव म्हणून ओळख असलेल्या शेळगाव गौरी या छोट्याशा गावातही सकल मराठा समाज बांधवाकडून बंद पाळण्यात आला. गावातील छोटे मोठे किराणाधारक, सलून, कृषी सेवा केंद्र, पिठाची गिरणी ही पूर्णपणे दिवसभर बंद ठेवण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्या अशी मागणी शेळगाव गौरी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
आज मनोजदादा जरांगे मराठा आरक्षणासाठी आजचा सातवा दिवस चालू आहे. आज संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये बंदची हाक दिलेली आहे. त्यातच नायगाव तालुक्यामधील आदर्श गाव असं संबोधलं जाणारे शेळगाव गौरी हे गाव आजही मनोजदादा जरांगे यांच्या समर्थनासाठी आज संपूर्ण शेळगाव गौरीतील व्यापारी बांधव, किराणा दुकान असतील, सलूनचे दुकान असतील, कृषी सेवा केंद्र असेल, तसेच पिठाची गिरणी हे सर्व व्यापारी लोकांनी कडकडीत बंद केलेलं आहे. आणि सर्व सकल मराठा समाजांच्या बांधवांच्या वतीने सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर मनोजदादा जरांगे यांनी जे सरकारला मागण्या ठेवलेल्या आहेत ते लवकरात लवकर मागण्या मान्य करून सर्व समाजाला न्याय द्यावा ही नम्र विनंती.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.